सोलापूर-हैद्राबाद महामार्गावर कंटेनर आणि टँकरचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक 17 जून 2025 रोजी 4 वाजण्याच्या सुमारास हैदराबाद रोड अंबिका हॉटेल समोर कंटेनर क्रमांक MH 46 CL 6868 आणि टँकर क्रमांक WB 23 D 8794 या दोन्ही गाड्यांचा अपघात झाला. या अपघातात संतोष पाल वय 40 राहणार पश्चिम बंगाल यांच्यासह अन्य एक जण वय 30 अनोळखी गंभीर जखमी झाले आहे. सदर जखमींना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले असून एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. याबाबत अधिक माहिती प्रत्यक्षदर्शी रमरतन चव्हाण यांनी दिली.
मी रामरतन चव्हाण आहे. आमच्या मुळेगाव तांड्याच्या समोर अंबिका हॉटेलजवळ एक कंटेनर पलटी पडलं होतं. त्या कंटेनरच्या पाठीमागं लगेच दुसरं ते टँकर येऊन त्याला धडकलं आणि त्याच्या पाठीमागं अजून तिसऱ्या टँकरवर धडकलं. मग त्या कंटेनरचा ड्रायव्हर ते सापडलं नाही आम्हाला. मग आम्ही दोन टँकरचे ड्रायव्हरना घेऊन आलो. त्याच्यामध्ये एक टँकरचा ड्रायव्हर सिरियस आहे आणि एक टँकरचा ड्रायव्हर बोलायला लागला आहे, पण त्याला भरपूर जखमा झालेला आहे त्याला.
हं.
मग ते इथं आम्ही दवाखान्यात ॲडमिट करून आम्ही सगळं कागदपत्रे कायद्याने करून आता परत चाललो आहोत.
हे कुठं झाला अपघात हे?
मुळेगाव तांडा फोर्ड शोरूमच्या बाजूला अंबिका हॉटेलच्या समोर.
हां, किती किती लोक जखमी आहेत, मयत किती आहेत?
आता सध्या दोन आहेत, मयत एक पण नाही, एकटा आहे ते सिरियस आहे.
हं, हं,
म्हणजे ते श्वास 30 ते 40 सेकंदमध्ये एकदा श्वास घाला लागलाय, एवढं सिरियस आहे.
हं.
एकटा आहे ते बोलायला लागलाय. केमिकलना त्याच्या दोन्ही डोळे गेले अजून एकाचं, आणि एक जे अजून बाकीचे जे आहेत ते फरार आहेत, म्हणजे ते अजून काढले नाहीत, अजून आणले नाहीत परत.
तिथं काय मयत आहे काय स्पॉट?
हां, तिथं मयत बीत का झालेलं नाही.
हां.
हां, एवढंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.